Geo Marathi, ते धडक ते धडक.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
शेळकबाव गावचे सुपुत्र तसेच माननीय आनंदराव कदम यांचे चिरंजीव आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय चेतन भैया कदम यांचे लहान बंधू शुभम कदम याने दहावीच्या परीक्षेत 92.7% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावल्याबद्दल शुभम कदम याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्याच्या भावी वाटचालीस लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक राजे प्रतिष्ठान शेळकबाव, भारतीय जनता पार्टी शेळकबाव आणि समस्त मित्र परिवार. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
आमचे मित्र श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन माननीय ॲडव्होकेट संदीप भैया मुळीक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खानापूर विधानसभा युवक क्षेत्र राष्ट्रवादी अध्यक्ष माननीय हरिभाऊ माने यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विटा शहर शरद पवार गट तसेच सात्विक डेकॉर विटा आणि समस्त मेटकरी परिवार. पतीसह सासरच्या लोकांनी पैशासाठी मारहाण केल्याप्रकरणी विवाहितेने गुन्हा दाखल केलाय. जमीन खरेदीसाठी 10 लाख घेऊन ये असे सांगत महिलेचा छळ करण्यात आलाय. या प्रकरणी पतीसह सासरच्या चार लोकांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुला आम्ही पुण्याला पाठवणार नाही, तुला येथेच ठेवणार आहोत, शहाणपणा केलास तर तुझे बरे वाईट करू, तसेच जमीन खरेदीकरता माहेरून 10 लाख घेऊन ये असे म्हणून मारहाण आणि शिवीगाळ करून मानसिक आणि शारीरिक त्रास देऊन घरातून हकलून दिल्याबद्दल सोनल श्रीपाद फडतरे, वय 25 वर्षे, राहणार भवरगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, सध्या राहणार HP कॉलेजच्या पाठीमागे विटा या विवाहितेने पती श्रीपाद सदाशिव फडतरे, सासू सुजाता सदाशिव फडतरे, सासरे सदाशिव विष्णू फडतरे आणि दीर सुजित सदाशिव फडतरे, सर्व राहणार भवरगाव यांच्या विरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.